नमस्कार, मी Nikita Dandge, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण e-kyc ही जी प्रोसेसिंग आहे, खूप महिलांना अड अडथळे निर्माण होत आहे की बघा, आणि खूप सारी लोडिंग खात आहे ती वेबसाईट. म्हणजे कसं की आता दुपारी खूप महिला कसे काम वगैरे आवरून जातात नेट कॅफेवर, आणि आता कितीतरी महिलांनी हे फॉर्म भरलेले असल्यामुळं ही जी वेबसाईट आहे ही लोड खाते. पण ही जी वेबसाईट ही कोणत्या वेळेवर एकदम चांगली चालते हे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा, ही जी वेबसाईट आहे, मी स्वतः माझं e-kyc पूर्ण केली. तुम्हाला दिसत असेल की तुमची e-kyc पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. त्यामुळं मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की माझ्या लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोचावा. तर बघा, या ही जी e-kyc मी जी केली आहे ती संध्याकाळी रात्री दोन वाजता केली, कारण की मी दुपारी पण ट्राय केलं नाही होत होती, संध्याकाळी ट्राय केलं नव्हती होत होती. मग मी रात्री दोन वाजेपर्यंत उठून मी ही के वाय सी केली रात्री दोन वाजता, ठीक आहे. तर रात्री दोन वाजता ही e-kyc केली. तुम्ही टाईम पण बघू शकता की रात्री दोनचा हा टाईम आहे रात्रीचा. आणि मी ही ई के वाय सी रात्री दोन वाजता ही लगेच दोनच मिनटं पण नाही लागले, दोन मिनटात जिकडे तिकडे e-kyc झाली, काहीच प्रॉब्लेम नाही येता. तर तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे, मोबाईलवर पण आपण हे करू शकतो. मी जी ही के वाय सी मी मोबाईलवरच केलेली आहे आणि ती पण यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे, असा मला सक्सेसचा मेसेजसुद्धा आलेला आहे. तर माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना आव्हान आहे, तुम्ही घाई न करता रात्रीचं पण तुम्ही मोबाईलवर करू शकता. तुमच्या मुलांना सांगा, नवऱ्याला सांगा, कुणालाही सांगा, आणि ती वेबसाईट तुम वेबसाईटवर जाऊन तुम्ही e-kyc करू शकता पूर्णपणे. कारण की दुपारी खूप जण ई के वाय सीसाठी जातात नेट कॅफेवर, त्यामुळं काय खूप साऱ्या अडचणी निर्माण होऊ लागलेल्या आहे आणि ज्यामुळे ही वेबसाईट खूप लोड खाते. मग त्यामुळं कुणाचा ओ टी पी येत नाही, कुणाचा प्रॉब्लेमच येतो, कुणाचं नावच दाखवत नाही, असे खूप सारे घडामोडी, अशा खूप साऱ्या काही काही प्रॉब्लेम महिलांचा येतो आहे. तर त्यामुळं तुम्ही रात्रीच्या टायमाला एक किंवा दोन, तुम्ही अकरा बारा वाजता जरी केली e-kyc तरी तुमची यशस्वीरित्या होणार. कारण की मी म मी माझी स्वतः केली, तर त्यामुळं मला अनुभव आहे माझा. मी माझ्या ब बहिणीचीसुद्धा e-kyc केलेली आहे आणि तसंच आमच्या शेजारच्यांचीसुद्धा मी e-kyc करून दिलेली आहे. दोन तीन महिलांची मी e-kyc केली, तर ती रात्रीच्या टायमालाच केली आहे, अकरा बाराच्या टायमाला, आणि माझी स्वतःची मी रात्री दोन वाजता केली आहे. तर रात्रीच्या टायमाला हा चांगला वेळ आहे, कारण की त्यावेळेस जी वेबसाईट आहे ती लोड खात नसते, कुणीही फॉर्म भरत नसतं, कुणी के वाय सी करत नसतं, त्यामुळं आपली जी के वाय सी ती सुरळीतपणे लवकरात लवकर पूर्ण होती. म्हणजे वेबसाईटवर लोड खात नाही, ती वेबसाईट सुरळीत चाललेली असते. त्यामुळं रात्रीचं काय असतं माहिती का, जे नेट आहे ते पूर्णपणे फुल चालत असतं आणि त्यामुळं जे काही आपली जे आपण कोणताही फॉर्म जरी भरला तर तो लगेच सक्सेसफुल होत असतो. त्यामुळं ज्या लाडक्या बहिणी आहे त्यांना e-kyc करायची असेल तर त्यांनी रात्रीचा टाईम हा चांगला आहे आणि त्या टाईमवर तुम्ही e-kyc करा. दोन मिनटाचं काम आहे, थोडंसं जागरण करून तुम्ही e-kyc करू शकता. पण आता राहिलं बाकीच्या ज्या महिला आहेत त्यांना कामाला वगैरे जावं लागतं, तर त्यांनी नेट कॅफेवर जाऊन पण थोडासा टाईम लागतो. पण नेट कॅफेवर कसं आहे की शंभर रुपये घेता, शंभर रुपये भरूस तर तुम्ही मोबाईलमध्ये फुकटमध्ये ई के वाय सी करू शकता. कशाला शंभर रुपये नेट कॅफेवर द्यायची? नेट कॅफेवाल्याचं दोन मिनटाचं काम आहे आणि शंभर रुपये त्याला द्यायचे म्हटलं तर काय पर पुरतं आहे. त्यामुळं तुम्ही खूप सोपे आहे, काहीच नाही. तुमचा आधार नंबर फक्त लाभार्थीचा आधार क्रमांक मागता, बाकीचं काय कॅप्चर मागता, त्यानंतर लगेच पतीचे किंवा वडिलांचं आधार कार्डचं ते मागता आणि मग लगेच कॅप्चर वगैरे मागून लगेच मग खाली येतं की तुम्ही सहमत आहे की नाही, तर होय होय करून टाकायचं. दोन वेळेस येतात त्यामध्ये होय होय दोन ऑप्शन येतात, तर दोन वेळेस होय होय करून तुम्ही लगेच सक्सेसचा मॅसेज येऊन जातो तुम्हाला. ठीक आहे, पुढची जी प्रोसेस आहे काही नाही, खूप अवघड काहीच नाही आहे, खूप सोपी प्रोसेस आहे, तुम्हीही करू शकता घर बसल्या. ठीक आहे, एकदा तुम्ही यूट्यूबवर मी माझा व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, तुम्ही तो बघा आणि कशा प्रकारे मी केलेली आहे ते बघा आणि नक्कीच तुमची पण सक्सेस होणार. दोनच मिनटाचं काम आहे, जास्त काही नाही आहे. उगाच नेट कॅफेवर पैसे घालूस तर त्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी ही ई के वाय सी करू शकता. राहिलाच प्रश्न ज्या महिला कामा कामाला जातात, ड्युटीवर जातात, तर त्यांचं काय नाही, पण ज्या महिला घरी आहेत, तुम्ही शिकलेला आहात, ठीक आहे, मग कशाला तुम्ही नेट कॅफेवर जाता रिकामं? आपण शिकलेलो आहोत ना, आपण मोबाईलवर करू शकतो. मी सुद्धा माझी मोबाईलवर केली, दोन तीन जणांची मोबाईलवर करून दिली आहे. तर बघा, ही जी के वाय सी दोन मिनटाचं काम आहे. जर तुम्हाला ही हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि इतर पुढचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी टाकत राहणार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.